राजधानी दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये स्फोट झाल्यानं देशात अनेक ठिकाणी हाय अलर्ट जारी केला. कार ब्लास्टमध्ये 13 जणांचा मृत्यू झाला तर 20 पेक्षा जास्त जखमी झाले. या प्रकरणाचा तपास कसून केला जातोय. दिल्ली स्फोटानंतर महाराष्ट्राला हाय अलर्ट जारी केलाय. पोलिसांकडूनही महत्त्वाच्या ठिकाणी कठोर सुरक्षा तैनात केली जाते. दिल्ली ब्लास्टमुळे महाराष्ट्र हाय अलर्टवर असतानाच महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा एक मेसेज आला आणि एकच खळबळ उडाली. महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याच्या संशयास्पद संदेशामुळे मोठी खळबळ उडाली. एक्सप्रेसमधील एका कोचच्या शौचालयात हा संदेश लिहिलेला आढळलाय. पाकिस्तान जिंदाबाद, ISI यासह गाडीमध्ये बॉम्ब असल्याचा हा संदेश असल्याची माहिती रेल्वे सुरक्षा बलाच्या सूत्रांनी दिली आहे. एक्सप्रेस बॉम्ब असल्याची बातमी पसरताच प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. एक्सप्रेसची तपासणी जळगाव आणि भुसावळ स्थानकावर करण्यात आली. महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा संशय संदेश आढळून आल्यानं रेल्वे स्थानकावर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. जळगाव आणि भुसावळमध्ये एक्सप्रेसचा कसून तपास करण्यात आला, पण कोणतीही वस्तू आढळली नाही. रेल्वेकडून अफवांवर विश्वास ठेवू नका असा मेसेज प्रवाशांना देण्यात आला. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.